माझं नाव किरण शंकर ताडपल्लीवार. मी रहिवासी शिवणीच आहे आणि मी सध्या सरपंच आहे शिवणी गावाचं.
बरं, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही किती वर्षापासून कार्यरत आहात?
सामाजिक क्षेत्रामध्ये पहिले माझे वडील काम करत होते. त्याच्यानंतर माझे वडील वारले. त्याच्यानंतर मला सामाजिक कार्य करण्यामध्ये रुची आली आणि मी सामाजिक कार्य क्षेत्रामध्ये काम करायला लागलो. त्याच्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका आल्या. माझी पत्नी सौ वैशाली किरण ताडपल्लीवार त्यांनी भरघोस मताने जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये निवडून आले. तेव्हापासून माझं कार्य सुरू झालं. बळकटपणे समाजामध्ये काम करणं, लोकांची सेवा करणे, तेव्हापासून माझं सुरू झालं कार्य.
बरं, राजकारणामध्ये तुम्ही प्रवेश कसा केला आणि तुमची जी राजकारणामध्ये
माझी राजकारणामध्ये 2016मध्ये जेव्हा जिल्हा परिषद निवडणूक आली तेव्हा मला माननीय आपल्या विजूभाऊ वडेट्टीवार यांनी मला काँग्रेसकडून सीट दिली माझ्या पत्नीला. तेव्हापासून माझी पत्नी निवडून आली, तेव्हापासून मी राजकारणात सक्रिय झालो आहे.
त्यानंतर तुम्ही आता तुमच्याकडे एक महत्त्वाची जबाबदारी आली आहे. तुम्ही गडचिरोली जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून तुमची निवड आता आली आहे.
हो.
तुम्ही आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस फारसा हे नाही आहे, म्हणजे ग्राउंड लेवलवरती अजून पोहोचला नाही किंवा सक्षम नाही.
हो.
तुम्ही या दृष्टिकोनातून काय काय उपाययोजना करणार आहात?
कसं आहे, विकासाच्या कामाच्या पाहता आता सुरजागड प्रकल्प झाला आहे, त्याच्यामुळे आपल्या गडचिरोलीचा खूप विकास होऊन राहिला आहे. आणि राष्ट्रवादी हे आता खूप म्हणजे आपण त्यांना राष्ट्रवादी पक्षाला आपण या गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप गावाखेड्यामध्ये आपण त्यांना सक्रिय करण्याच्या उद्देशाने आपण या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे.
बरं, तुमच्याकडे उपाध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली आहे राष्ट्रवादी काँग्रेस. संघटनात्मक बांधणी करणं, त्याच्यानंतर युवकांना एकत्रित करणं, महिलांना जोडणं, वेगवेगळ्या प्रश्नावरती आंदोलन करणं किंवा सामाजिक प्रश्न लावून धरणं, हे जे तुमच्याकडे प्रश्न आहेत याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, याच्याकडे हे प्रश्न कसं आहे, हे प्रश्न सोडवण्यासाठीच आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. आणि आपण पहिले काँग्रेसमध्ये होतो. काँग्रेसमध्ये गटबाजामुळे मला थोडा तिथे नाराजी वाटली. त्याच्यामुळे आपण आपले राजे धर्मराव बाबा आत्राम यांचा मला कॉल आला का बाबा तुम्ही राष्ट्रवादीसाठी काम कराल, आपल्याला गावखेड्यापर्यंत राष्ट्रवादी पोहोचवायची आहे.
आणि त्यांनी मला हा धुरा दिला आहे.
बरं, सुरजागड प्रकल्पाबद्दल इथल्या स्थानिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सुरजागडमध्ये स्थानिकांना रोजगार मिळत नाही. त्या संदर्भामध्ये तुम्ही हा प्रश्न कसा लावून धरणार आहात?
नाही, स्थानिकांना रोजगार मिळून राहिला आहे आणि समोर मिळणारही. पण आता आता विषय असा आहे, आता हे, इकडचे काही भरपूर लोक तिथं काम करून राहिले असं नाही आहे. आता विरोधी लोक ओरडणारे ओरडतातच, पण काम मिळून मिळून राहिलं आहे.
बरं, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत ऑक्टोबरमध्ये. त्या दृष्टिकोनातून गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुम्ही काय नियोजन करणार आहात आणि ताकदीने निवडणुका लढवायच्या आणि जिंकायच्या, त्या दृष्टिकोनातून आता तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आली आहे, तुम्ही कसं त्याला पेलणार?
नाही, निश्चितच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका आम्ही राष्ट्रवादी पक्षाकडून लढवणार आणि जिंकून पण येणार.
बरं, या निमित्ताने तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या गडचिरोली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना, महिलांना, त्याच्यानंतर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे ग्रासरूट लेवलवरती जे कार्यकर्ते आहेत त्यांना काय विनंती करणार?
नाही, त्यांना विनंती एवढीच करणार, आता तर आपली इथं सुरुवात झालेली आहे, आपण ताकदीनं त्यांना एवढाच बोलणार का बाबा आपण राष्ट्रवादी गडचिरोलीमध्ये सध्या तर राष्ट्रवादीचे तेवढे काही पदाधिकारी वगैरे कोणत्या सरपंच म्हणा, तुमचा जिल्हा परिषद सदस्य म्हणा नाही आहेत, पण आपण आता उतरला आहे, आपल्याला प्राधान्य मिळालं आहे आता बाबाच्या माननीय बाबा धर्मराव बाबा आत्राम यांच्या याच्यानं आपण ते करून दाखवणार आता.